दिनांक 28 जून रोजी निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक 2 श्रीरामपूर या विभागाने श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त गुन्हा अन्वेषण मोहिमेत गोंधवणी तालुका श्रीरामपूर येथे हातभट्टी गावठी दारू निर्मिती करणाऱ्या केंद्रावर छापे टाकत अवैध हातभट्टी दारू निर्मितीची ठिकाणे नष्ट केली आहेत. निरीक्षक अनुपकुमार देशमाने यांच्या या कारवाईमध्ये एकूण 2 गुन्हे दाखल करण्यात आले असून 1350 लिटर रसायन नष्ट करण्यात आलं आहे. तर या संपूर्ण मुद्देमालाची किंमत 56,250 इतकी आहे. तर या कारवाईत एकूण 2 आरोपींविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम 1949 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर ही कारवाई प्रमोद सोनवणे, अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क अहमदनगर, प्रवीण कुमार तेली, उपाधीक्षक राज्य उत्पादन शुल्क अहमदनगर यांच्या मार्गदर्शनाखाली अनुपकुमार देशमाने, निरीक्षक भरारी पथक क्रमांक 2 श्रीरामपूर, समाधान सोळंके, पोलीस उपनिरीक्षक श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन, दुय्यम निरीक्षक गोकुळ नायकोडी, निलेश पालवे, प्रशांत पाटील, सहाय्यक दुय्यम निरीक्षक A K. Shaikh, police constable Hulgir, police constable Padol, police constable Dugule, police constable Kharat, जवान सर्वश्री तौफिक शेख, स्वाती फटांगरे, चालक निहाल शेख, संपत बिटके यांनी सहभाग घेतला होता. अवैध हातभट्टी गावठी दारू निर्मिती, वाहतूक, विक्री ठिकाणी अवैध ढाबे यावर सातत्यानं कारवाई केली जाणार असल्याची माहिती निरीक्षक अनुपकुमार देशमाने, निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक 2 यांनी दिली आहे. S9 मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, श्रीरामपूर.